नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कामदा एकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या दिवशी लोक परंपरेनुसार भगवान विष्णूची पूजा करतात आणि कामदा एकादशी व्रताची कथा ऐकतात. या व्रताचे पालन केल्यानं व्यक्तीची कार्ये सफल होतात. विष्णूच्या कृपेने पापांपासून मुक्ती मिळते आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट्ट सांगतात की एकदा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले की चैत्र शुद्ध एकादशी व्रताचे महत्त्व काय आहे? त्याच्या व्रताचा महिमा आणि पद्धत काय आहे? यावर श्रीकृष्ण म्हणाले की चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या व्रताने मनुष्याच्या पापांचा नाश होतो, त्याला जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. कामदा एकादशी व्रत कथा पुढीलप्रमाणे. भोगीपूर राज्यावर राजा पुंडलिक याचे राज्य होते. त्याचे राज्य संपत्ती, धान्य आणि ऐश्वर्य यांनी परिपूर्ण होते. त्याच्या राज्यात एक प्रेमळ जोडपे राहत होते. त्यांचे नावे ललित आणि ललिता होती. दोघांचे एकमेकांवर प्रेम होते. एके दिवशी राजा पुंडरीकच्या दरबारात ललित सहकारी कलाकारांसोबत गीत-संगीताचा कार्यक्रम सादर करत होता. त्याने मध्येच ललिताकडे पाहिले आणि त्याचा आवाज गोंधळला. सभेत उपस्थित सेवकांनी राजा पुंडरीकाला याची माहिती दिली. यावर संतप्त होऊन राजा पुंडरीकने ललितला राक्षस होण्याचा श्राप दिला. शापामुळे ललित राक्षस झाला आणि त्याचे शरीर आठ योजनांचे झाले. आता तो जंगलात राहू लागला. पत्नी ललिता जंगलात ललितच्या मागे धावत असे. राक्षसी असल्याने ललितचे जीवन अत्यंत क्लेशदायी बनले होते. एके दिवशी ललिता विंध्याचल पर्वतावर गेली. तेथे शृंगी ऋषींचा आश्रम होता. ललिताने शृंगी ऋषींना नमस्कार केला आणि आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. शृंगी ऋषी म्हणाले की तुम्ही काळजी करू नका. तुम्ही कामदा एकादशीचे व्रत पाळा आणि त्या व्रताचे मिळालेले पुण्यफळ तुमच्या पतीला अर्पण करा. त्या व्रताच्या पुण्यपूर्ण परिणामाने तुमचा पती राक्षसी योनीतून बाहेर येईल. पुढच्या वर्षी चैत्र शुद्ध एकादशीचे व्रत आले तेव्हा ललिताने शृंगी ऋषींनी सांगितलेल्या नियमानुसार कामदा एकादशीचे व्रत केले आणि भगवान विष्णूची पूजा केली. दिवसभर काही खाल्ले नाही. रात्रीच्या वेळी जागरण. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पारण करण्यात आले.
या व्रताचे पुण्य पती ललित यांना मिळावे म्हणून भगवान विष्णूंची प्रार्थना केली. ती म्हणाली की माझे कामदा एकादशीचे पुण्य माझ्या पतीला अर्पण व्हावे म्हणजे तो राक्षसी योनीतून मुक्त होईल. श्रीहरींच्या कृपेने ललित राक्षसाच्या योनीतून मुक्त झाला. पुन्हा दोघे एकत्र राहू लागले. एके दिवशी स्वर्गातून एक विमान आले आणि ते दोघेही त्यावर बसून स्वर्गात गेले. आता आपण पाहूया चैत्र महिन्यातील एकादशीचे विशेष महत्त्व. याने मन शरीर संतुलित राहतं आणि आजारांपासून रक्षा होते. पाप नाश आणि मनोकामना पूर्तीसाठी कामदा एकादशीचे विशेष महत्त्व आहे. कोणत्याही कारणास्तव आपण व्रत करण्यासाठी अक्षम असाल तर हे उपाय अंमलात आणू शकता. आंघोळ झाल्यावर विष्णू किंवा कृष्णाची पूजा करावी. दिवसभर सात्विक राहावे. मन पवित्र ठेवावे. या दिवशी अन्न किंवा गरिष्ठ आहार घेणे टाळावे. अधिक वेळ ईश्वर उपासनेत घालावा. या दिवशी प्रभू विष्णूंसह कृष्णाची आराधना केल्याचे विधान आहे. या दिवशी कृष्णाची उपासना करून सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते. तर जाणून घ्या कशा प्रकारे करायची कृष्ण उपासना. या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यावे. मग कृष्णाची आराधना करावी. कृष्णाला पिवळे फूल, फळ, पंचामृत आणि तुळस अर्पित करावी. नंतर प्रार्थना करावी आणि कृष्ण मंत्राची माळ जपावी. दिवसभर हलका आहार, जलीय आहार किंवा फळाहार घ्यावा. तर उपास न करता देखील उत्तम परिणाम हाती लागतील. एक वेळ उपास ठेवत असणाऱ्यांनी दुसऱ्या वेळी वैष्णव भोजन करावे. दुसऱ्या दिवशी एखाद्या निर्धन व्यक्तीला अन्नदान करावे. हा दिवस ईश्वर भक्तीत घालवावा. क्रोध करू नये, खोटं बोलू नये, कोणाला टोचून बोलू नये. या व्यतिरिक्त काही महापापांपासून मुक्ती हवी असल्यास हे सोपे उपाय देखील करता येतील. देवाला म्हणजे कृष्णाला चंदनाची माळ अर्पित करावी. नंतर क्ली कृष्ण क्ली या मंत्राच्या अकरा माळ जपाव्यात. अर्पित केलेली चंदन माळा नंतर स्वतःजवळ ठेवावी. याने प्रसिद्ध आणि यश मिळेल. या व्रताने संतान सुख देखील मिळतं. यासाठी दंपतीने संयुक्त रूपाने कृष्णाला पिवळं फूल आणि पिवळे फळ अर्पित करावे. सोबत संतान गोपाल मंत्राच्या किमान अकरा माळ जपाव्या. नंतर संतान प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. फळ दंपतीने प्रसाद म्हणून ग्रहण करावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.